लेकिन एक सेकंड।
जलवा है हमारा यहाँ।
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भाऊ यूट्यूब चॅनलमध्ये जितू क्रिएशनमध्ये. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती शंभर सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनापासून धन्यवाद आणि आपल्या चॅनलवरती एक हजार सबस्क्रायबर लवकरच पूर्ण करा. तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर व्ही पी एन कनेक्ट करून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, कॅपकट ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. कॅपकट ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुम्हाला न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. न्यू प्रोजेक्टवरती क्लिक केल्यानंतर तुमची जी काही इमेज आहे ती इथे ॲड करायची आणि तर ह्या सॉन्गची लिंक जी आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर तिथून तुम्ही डाउनलोड करायचे आणि ते सॉन्ग ॲड करून घ्यायचे. तर सॉन्ग ॲड कसं करायचं तुम्हाला मी सांगतो. तर सिम्पली इथं ऑडिओवरती क्लिक करायचे, इथे बघू शकता तुम्ही, इथे ऑडिओवरती क्लिक करायचे. ऑडिओवरती क्लिक केल्यानंतर इथे साऊंडचं ऑप्शन तुम्हाला मिळून जाईल. तर त्या साऊंडच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. साऊंडच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे बघू शकता इथे फाईलचं ऑप्शन मिळून जाईल. तर त्या फाईलच्या ऑप्शनवरती असं क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर फ्रॉम डिव्हाइस ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथून तुम्ही ती सॉन्ग इथे ॲड करू शकता. ठीक आहे. तर ते झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथे बीट बीट ॲड करायचे आहेत. जिथे जिथे बीट आहेत तिथे तिथे तुम्हाला स्प्लिट मारायचे. तर बघू शकता इथे सात सेकंदापाशी एक स्प्लिट आहे आणि आठ सेकंदापाशी एक आहे आणि आठ सेकंदापासून थोडंसं पुढे एक आहे आणि ते नऊ सेकंदाच्या थोडंसं म्हणजे इथे बघा इथून नऊ सेकंद चालू होतं, इथे एक बीट आहे, इथे दहा सेकंदापाशी एक बीट आहे मित्रांनो, इथे एक बीट आहे, इथे एक, इथे एक, इथे बारा सेकंदापाशी एक बीट आहे, बारा सेकंद थोडंसं पुढे एक बीट आहे, नंतर चौदा सेकंदापाशी, नंतर पंधरा, नंतर सतरा आणि नंतर अठरा. ठीक आहे.
तर अशा प्रकारे ते सर्व काही तुम्हाला जिथे जिथे बीट आहे तिथे तिथे तुम्हाला स्प्लिट मारून घ्यायचे आहेत. स्प्लिट मारल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, स्प्लिट मारल्यानंतर स्प्लिट मारल्यानंतर तुम्हाला इथे एक ओव्हरलेचं ऑप्शन मिळून जाईल. तर त्या ओव्हरलेच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथे ही जी ओव्हरले आहे ती ॲड करून घ्यायची आहे. जर तुम्हाला ॲड करायची असेल तर करा. ह्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथून तुम्ही डाउनलोड करू डाउनलोड करू शकता. ठीक आहे. तर ते झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे आता सिम्पली सी इथे एक टेक्स्ट ॲड करायचे. तर असं टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. टेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता ॲड टेक्स्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ॲड टेक्स्टच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे जे काही टाकायचे डायलॉग, जो काही डायलॉग टाकायचा आहे किंवा इमोजी टाकायचे तर इथे तुम्ही टाईप करू शकता इमोजी. ठीक आहे. तर ते झाल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर तुम्ही बघू शकता आता आपल्याला काय करायचं इथे ॲनिमेशन ॲड करायचे जिथे जिथे आपण स्प्लिट मारलं तिथे तिथे. तर इथे पहिल्या इमेजवरती क्लिक करू आपण आणि इथे ॲनिमेशनच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ॲनिमेशनच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे एक कॉम्बो ॲनिमेशन आहे. तर या कॉम्बो ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आहे. तर बघू शकता डिझॉर्ट लेफ्ट हे ॲनिमेशन इथे आहे आणि सेकंड इमेजवरती अनफोल्ड हे ॲनिमेशन आहे आणि त्याच्या पुढच्या इमेजवरती फ्लॅश इन हे ॲनिमेशन आहे आणि त्याच्या पुढच्या इमेजवरती रॉक व्हर्टिकली हे ॲनिमेशन आहे. तर ह्या ॲनिमेशनची लेंथ जी आहे ती झिरो पॉईंट पाच सेकंद एवढी ठेवायची आहे आणि त्याच्या पुढच्या ॲनिमेशनवरती रॉक हॉरिझॉन्टली हे ॲनिमेशन तिथं आहे आणि त्याच्या पुढच्या इमेजवरती कॉम्बोमध्ये जायचे. परत कॉम्बोमध्ये गेल्यानंतर हे ॲनिमेशन जे आहे पेंडुलम हे ॲनिमेशन वन, तर त्या ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आहे आणि त्याच्या पुढच्या इमेजवरती पेंडुलम टू हे आहे, परत तसंच वन, परत इथे टू. ठीक आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला परत इन ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. इन ॲनिमेशनमध्ये आल्यानंतर त्याची पुढची इमेज जी आहे तिथे स्टार्टिंगला फ्लॅश इन आणि परत इथे आउटवरती क्लिक करायचं आहे. आउटवरती क्लिक केल्यानंतर इथे ब्लॅक होल हे जे ॲनिमेशन आहे हे इथे ॲड करायचं आहे मित्रांनो. तर तर ह्या ब्लॅक होलची लेंथ जी आहे ॲनिमेशनची तर झिरो पॉईंट नऊ सेकंद एवढी ठेवायची आहे आणि इनवाल्या ॲनिमेशनची जी लेंथ आहे तर ती झिरो पॉईंट पाच सेकंद एवढी ठेवायची आहे. ठीक आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पुढच्या इमेजवरती यायचं आहे. पुढच्या इमेजवरती परत कॉम्बोमध्ये जायचं आहे. कॉम्बोमध्ये गेल्यानंतर तुम्ही बघू शकता स्ट्रेच अँड डिझॉर्ट हे ॲनिमेशन इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ह्याची लेंथ फुल ठेवायची. ते झाल्यानंतर इथे परत यायचं तुम्हाला ॲनिमेशन ॲड करायला, इनमध्ये जायचं आहे, पॅडलिंग हे ॲनिमेशन इथे ॲड करून घ्यायचे आणि त्याची लेंथ झिरो पॉईंट नऊ सेकंद एवढी ठेवायची आहे. ठीक आहे, ते झाल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या इमेजवरती जायचं आहे, तर तिथे रॉक व्हर्टिकल हे ॲनिमेशन ॲड करायचं आहे. ते झाल्यानंतर ते परत कॉम्बोमध्ये जायचं आहे, लास्टच्या स्प्लिट जिथे आपण मारलं लास्टची स्प्लिट तिथे ॲनिमेशन ॲड करण्यासाठी, तर पॉपिंग कँडी हे ॲनिमेशन तिथे ॲड करायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे सर्व काही ॲनिमेशन इथे आपल्याला ॲड करायचे आहेत. तर ते झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्याआधी मित्रांनो व्हिडिओ स्किप करू नका, स्किप केला तर तुम्हाला समजणार नाही आहे. ठीक आहे, तर आता आपल्याला काय करायचं आहे, इथे काही इफेक्ट ॲड करायचे आहेत, तर इफेक्टवरती क्लिक करायचे. इफेक्टवरती क्लिक केल्यानंतर व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर थोडंसं लोड होईल, तर लोड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता ओपनिंग अँड क्लोजिंग याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे बघू शकता हॅलो ब्लर हे जे ॲनिमेशन आहे, तर सॉरी इफेक्ट आहे, तर त्या इफेक्टवर तसं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर याची जी लेंथ आहे ती जिथे आपण पहिली स्प्लिट मारली तेवढी ठेवायची आहे. तेवढी ठेवल्यानंतर याच्यावरती असं क्लिक करायचं आहे. इथे बघू शकता ॲडजस्टचं ऑप्शन आहे, त्या ॲडजस्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला स्पीड जी आहे ते स्पीड अशी कमी ठेवायची, कमी करायची आणि इंटेन्सिटी अशा प्रकारे ठेवायची आहे. ठीक आहे, आता बघू शकता अशा प्रकारे सर्व काही हे ॲड झालेलं आहे. ते झाल्यानंतर तुम्ही बघू शकता थोडंसं पुढे यायचं इथे आणि रॉक व्हर्टिकली जिथे आपण ॲनिमेशन ॲड केले तर तिथे एक आपल्याला व्हिडिओ इफेक्ट ॲड करायचा आहे. तर व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे, थोडंसं इकडं स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर स्प्लिटचं ऑप्शन तुम्हाला मिळून जाईल. तर त्या स्प्लिटच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता हे स्प्लिट इथे ॲड करायचं आहे. ॲड केल्यानंतर इथे क्लिक करायचं ओकेवरती आणि याची जी लेंथ जी आहे तर ती रॉक व्हर्टिकली ॲनिमेशन जे आहे आपण दिले ज्या इमेजला, तर त्या इमेजपासून ते ह्या त्याच्या पुढच्या इमेज एवढी ठेवायची आहे त्याची लेंथ. त्या ॲडजस्टमध्ये जाऊन व्हर्टिकल हे असं इथं ॲड करायचं आहे आणि तो जो फिल्टर आहे तर तो पूर्ण लो करायचा आहे. अशा प्रकारे बघू शकता इथं ॲड झालेलं आहे. आता ते झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ह्यावाल्या इमेजवरती क्लिक करायचं आहे आणि व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर ट्रेंडिंग इफेक्टमध्ये जायचं आहे. ट्रेंडिंग इफेक्टमध्ये गेल्यानंतर थोडंसं स्क्रोल करायचं आहे.
स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला बघू शकता इथे शेक इफेक्ट हा दिसून जाईल. तर ते शेप शेक इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर याची जी लेंथ आहे तर ती एवढी ठेवायची आहे. जिथे आपण पेंडुलम वन टू जे ॲनिमेशन ॲड केलं हा तेवढी ठेवायची आहे. तर याच्यावरती क्लिक करून असं अशा प्रकारे हे ॲडजस्ट करायचं आहे. ॲडजस्ट केल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे होऊन जाईल.
भीत नाही कोणाला रे.
ठीक आहे, आता ते झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथे यायचं सिम्पली. ते आल्यानंतर ही जी हा जो इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर स्क्रोल करायचं आहे आणि इथून तो ॲड करायचा आहे, तो एंडपर्यंत ठेवायचा आहे. बघू शकता.
नाही कोणाला रे.
हे झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली परत तिथे जिथे आपण रॉक व्हर्टिकली ॲनिमेशन दिले तर तिथे व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करायचं आहे आणि परत तिथे स्प्लिट जे आहे ते इथे ॲड करायचे आहे. तर एक मिनिट आपण इथलीच कॉपी करूया. कॉपी स्क्रोल करायचे, इथे ती ॲड करायची आहे. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपला व्हिडिओ रेडी झालेला आहे. आणि आपलं अजून एक महत्त्वाचं काम आहे मित्रांनो यातमध्ये, तर इमेजवरती क्लिक करायचं आहे एका आणि थोडंसं स्क्रोल केल्यानंतर इथे बघू शकता ॲडजस्ट आणि फिल्टर हे दोन्ही ऑप्शन मिळून जातील तुम्हाला. तर फिल्टरवरती क्लिक करा, ॲडजस्टवरती क्लिक करा. इथे बघू शकता इथे तिन्ही ऑप्शन ते आहेत. तर तिथे झाल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं फोर के सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि फोर के सिलेक्ट केल्यानंतर याची जी लेंथ जी आहे ती तुम्हाला जेवढी ठेवायची तेवढी तुम्ही ठेवू शकता. ठीक आहे, तर मी सजेस्ट करेल की तुम्ही एट्टी एवढी ठेवा. तर तेवढी ठेवल्यानंतर तुम्हाला इथे अप्लाय टू ऑलवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, अप्लाय टू ऑलवरती क्लिक केल्यानंतर डन करायचं आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण व्हिडिओवरती ते अप्लाय झालेले आहे. तर मित्रांनो व्हिडिओ झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तिथून सिम्पली असं डाउनलोड करून घ्यायचं. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्कीच कळवा की व्हिडिओ कसा आहे ते. धन्यवाद.